सुद्धा त्यांनी ठेवलेलं आहे. दोन दिवसानंतर इंदापूरमध्ये त्यांची भूमिका स्पष्ट करणार आहेत असं म्हटलं जात आहे.
सोनम
ते शरद पवार गटात जातील, भाजपच्या विरोधात
पकड बघता आता.
नाही, गेल्या वेळी एका साखर कारखान्याच्या बैठकीच्या वेळेला शरद पवार साहेबांची आणि त्यांची भेट
नाराज.
थांब, सोड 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 सोड.
झालेली होती, असं आपणच दाखवलं, आपणच म्हणत होतात की त्याचं निघालेत म्हणून. पण त्यानंतर ते माझ्याकडे आले, माझी त्यांची भेट झाली, गणपतीमध्ये आले दर्शनासाठी, त्यावेळी त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता आज काय नवीन तुम्ही सांगतात मला माहीत नाही, आपण आज सकाळून सोबत कार्यक्रमामध्ये आहोत, मी माहिती घेतो, त्यांच्याशी बोलतो, पण मला अजूनही खात्री आहे की ते सुजय पाटील पक्ष सोडून जाणार नाही.
आज आज पुन्हा पुन्हा घेतली भाऊ त्यांनी भेट आज शरद पवारांची पुन्हा भेट घेतली.
मी माहिती घेतो, मी माहिती त्यांच्याशी समक्ष बोलतो.
काही नाराजी का भाऊ भाजप विरोधात त्यांच्या मनामध्ये काही? कारण मागे ते फडणवीसांबद्दल नाराजी व्यक्त केली त्यांनी.
नाही नाही, फडणवीस साहेबांबद्दल नाराजीचा विषय नाही आहे. त्यांचा विषय थोडासा मतदारसंघाचा आहे, तो थोडा अडचणीचा झालेला आहे, कारण तिथे मामा जे आमदार आहेत ते त्या ठिकाणी अजित पवार साहेब जे आहेत त्यांच्या गटाचे आहेत, अजितदादांच्या गटाचे आहेत, त्यामुळे तिकिटासाठी त्यांना अडचण आहे.
बाबा बाईट चालू आहे. बाबा बाबा
कारण ते आतापर्यंत ते इंदापूरमधून तेच लढत होते, पण आता ज्यांच्या विरोधात लढत होते ते विरोधात आहेत, तेच आमच्या पक्षाचे म्हणजे युतीमध्ये आमदाराचं तिकीट त्यांना मिळेल असं त्यांना वाटतंय, आणि म्हणून ते थोडे अनसेफ त्यांना त्या ठिकाणी वाटतंय, आणि म्हणून कदाचित ते त्यावेळेला बोलले असतील.
भाऊ,
भाऊ जळगाव
उद्धव ठाकरेंचं गाणं लहान झाले भाऊ आज.
बदलापूर नंतर पुण्यात पुन्हा अत्याचार झाल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे.
हा,
बदलापूर नंतर पुण्यात पुन्हा अत्याचार झाल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे.
मला या संदर्भात
भाऊ
भाऊ नितेश राणेंच्या विरोधात जळगाव न्यायालयामध्ये एक खटला दाखल करण्यात आलेला आहे, फौजदारी खटला. मुस्लिमांच्या बाबत आक्षेपार्ह वक्तव्याच्या संदर्भात त्यांच्यावरती दाखल केला आहे.
असेल, आता महाराजांच्या विरोधात केला गेला, आता राणेच्या विरोधात असेल, खटले तर कुठे दाखल करता येतात, त्यामुळे झालाही असेल.
पवार सर संजय गायकवाडांनी म्हटलंय भाऊ आज की भाजपने एकशे चाळीस जागा लढल्या तर त्यांचे शंभर जागा येऊ शकतात, मात्र आम्ही शंभर जागा लढल्या तर आमच्या ऐंशी जागा येतील. भाजप जास्त जागा लढेल तर आम्ही पण कमी जागा लढणार नाही असं संजय गायकवाडांनी म्हटलंय आज.
आता गायकवाड म्हणताय तर त्यांना आता मी त्याच्याबद्दल काय बोलावं? गायकवाड साहेब नेहमी बोलतच असतात, ते सध्या रोज बोलतात मला वाटतं, पण शेवटी हा निर्णय सगळा पक्षश्रेष्ठींचा आहे. तिनं नेते मिळून, तिघे नेते मिळून त्या ठिकाणी निर्णय करतील. मला वाटतं आमदारांनी वगैरे या बाबतीत न बोललेलं बरं, की प्रोटोकॉल आपण पाळले पाहिजेत. का बोलतात, कशासाठी बोलतात त्याची मला कल्पना नाही, पण आमच्या तिन्ही पक्षांमध्ये एक वाक्यता आहे, आमच्यामध्ये कुठेही वादविवाद नाही. मला असं वाटतं की आता अमित भाई सुद्धा दोन दिवस मुंबईमध्ये होते, त्यावेळेला सगळ्या बैठका चाललेल्या आहेत, आणि म्हणून मला असं वाटतं की त्यातून एक चांगला तोडगा त्या ठिकाणी निघेल जागा वाटपाच्या संदर्भातला, ते लवकरच आपल्या समोर येईल.
हो, निलेश राणे शिवसेनेमधून निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. उदय साहेब उदय सामंत साहेबांनी सांगितलं की आम्ही त्यांच्या पाठीशी पुन्हा शिवसेनेची ताकद उभी करू. निलेश राणे.
मला या बाबतीमध्ये कल्पना नाही. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच ते बघितलं आहे. माझी त्यांची काही भेट नाही किंवा बोलणंही झालेलं नाही. पण आता उदय सामान्य स्वागत करतायत. आता आम्ही सगळे तिन्ही एकच पक्ष आहोत. काही जागेची ॲडजस्टमेंट असेल, कोणी इकडे तिकडे जात असेल, मला वाटतं की अडचण नसावी त्या बाबतीमध्ये.
हो, संभाजी भिडेंनी एक बेताल वक्तव्य केलेलं आहे.
त्यावरून
भाऊ.
जागा वाटप मला असं वाटतं की आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. आपण आपण बघतात गेल्या दोन दिवस आमचे नेते माननीय अमितभाई मुंबईमध्ये होते आणि ते स्वतः सर्व नेत्यांशी महायुतीच्या बोलतायत, अजितदादांशी बोलतायत, शिंदे साहेबांशी त्या ठिकाणी ते बोलतायत. मला असं वाटतं की लवकरच हा प्रश्न संपेल आणि कारण वेळसुद्धा कमी आहे. आचारसंहिता सात आठ दिवसामध्ये दहा तारखेपर्यंत केव्हाही लागू शकते. त्यामुळे आमची यादी पण लवकर समोर येईल.
हो, संभाजी भिडेंनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे आज, त्याची पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा होते. त्यांनी म्हटलंय की बेशर्म लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान असं त्यांनी म्हटलेलं आहे. बेशर्म लोकांचा समाज म्हणजे
मी काय ऐकलं नाही, मी ऐकून घेतो मग बोलतो त्याच्यावर.
हो. आता.